भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्याची चांगलीच चर्चा झाली. या दौऱ्यादरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुरुवातीला गैरहजर राहिल्यानं तर्कवितर्क लढवले जात होते. मात्र नंतर Amit Shah परतीच्या प्रवासाला निघण्याआधी अजित पवार आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी मुंबई विमानतळावर शहांची भेट घेत चर्चा केली. महायुतीत ज्या मुद्द्यांवर एकमत होणार नाही ते माझ्याकडे आणा, मी उपाय करेन, या शब्दात केंद्रीय गृहमंत्री Amit शहांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना आश्वस्त केलं. तर दुसरीकडे भाजपच्या किमान 50 उमेदवारांना कामाला लागण्याचा निरोप येत्या 15 दिवसात व्यक्तिशः दिले जातील. नवरात्र उत्सव सुरू होताच म्हणजेच 3 ऑक्टोबर नंतर पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. Amit Shah आणि भाजप नेत्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती मिळतेय. एकीकडे अजित पवारांच्या नाराजीची चर्चा सुरू असतानाच Amit Shah यांच्या दौऱ्याबाबत आता आणखी एक माहिती समोर येते. महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांनी शहांकडे केलेल्या नव्या मागणीनं अजित पवारांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची डोकेदुखी वाढण्याची देखील शक्यता निर्माण झाली आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
महायुतीतील 3 पक्ष पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जात आहेत आणि त्यामुळे जागा वाटपाचा तिढा निर्माण झालाय. कोणत्या पक्षानं किती जागा लढवायच्या यावरून सध्या या 3 पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र आहे. कारण अनेक मतदारसंघांमध्ये महायुतीतील घटक पक्षांचे एकापेक्षा जास्त इच्छुक उमेदवार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील किमान 25 मतदारसंघांमध्ये मैत्रीपूर्ण लढत व्हावी अशी मागणी राज्यातील भाजपा नेत्यांनी Amit शहांकडे केल्याचं समजतंय. दरम्यान Amit Shah यावर काय निर्णय घेणार याची चर्चा असतानाच अजित पवारांनी या विषयावर प्रतिक्रिया दिली आहे.
काय म्हणजे माहिती आहे?
असं काही नाही, सगळं सगळं थपा आहे, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आम्ही प्रेस ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेन कोणाची किती.
आपला क्लेम कितीचा आहे आपला? पवार गट सातत्याने पवार गट.
आगामी विधानसभा निवडणुकीत पक्षानं किमान 150 जागा लढवाव्यात यासाठी महाराष्ट्र भाजपामधील नेते आग्रही असल्याचं समजतंय. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीची महायुतीच्या जागा वाटपात आपल्या वाट्याला किमान 70 जागा याव्यात अशी अपेक्षा असल्याची माहिती आहे. आणि त्यामुळंच येत्या काळात महायुतीच्या जागा वाटपात कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पाहावं लागेल. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे रविवारीच मुंबईत दाखल झाले होते. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस प्रत्येक ठिकाणी त्यांच्या सोबत होते.
पण अजित पवार न दिसल्यानं चर्चा रंगली. शेवटी Amit Shah मुंबईहून रवाना होत असताना अजित पवार विमानतळावर पोहोचले आणि प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंसह त्यांनी शहांशी चर्चा केली. Bureau report, Lokmat.com.